तुम्हाला दोघाला काय माहित आहे?
काय काय
काय रे?
अहो त्या छबीज पोरगी गेली पळून.
कवा
तुम्हाला माहित नाही अनेक?
काय
अहो अहो मागच्या दोन चार दिवसात गेले की.
हे काय तर लागला बोलायला लागला
अहो
काय लागला सांगायला?
तुम्ही.
अहो खरंच गेले.
काय हे काय तर लगा सांगतो त्याला काय?
या अवघड आहे बा.
ए तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही?
का हो?
विषय कट कर कशाला? प्रत्येकाला तुला पोरगी आहे, ह्याला पोरगी आहे, मला पोरगी आहे, सगळं लसबील लोकांना लेकराला कशाला माफ करताय रे?
अहो गेले ती सांगतोय हो.
विषय विषय कट करा.
कवा कवा?
अहो मागच्या दोन दिवसात.
हे अरे आता होती की येड्याच्या उन्हीच्या कळतंय तुला काय?
आता कुठं बघितली तुम्ही?
ए लगा रे, विषय कट करा म्हणून सांगितलं, कट करा.
काय लागा काय
दुसरा काय तर विषय काढायला ह्यासाठी आपण गोळा झालो एका जागेला.
आयला अवघड आहे. त्या बाला खाली बघायची बारी आणली का नाही त्या पोरीने?
लगा तू काय तर थापा मारतो एकशे.
थापा कसा मारतोय?
नाही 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 मला खरं वाटत नाही लगा. किती लगा सभ्य पोरगी लगा ती.
हा खरंच तर का नाही?
लगा पण विषय कट करायला तुम्हाला कट करा म्हणून सांगितलं, पुन्हा काय तीन तीनदा करताय रे?
काय काय अवघड आहे का लगा.
तुम्हाला काय झालं
विषय कट कर की ते दुसरा विषय बोल की.
आता? त्या तुम्हाला सांगायचं त्या बा
हे असं खरं गेल्या.
मग तर काय खरं तर आता तुम्हाला सांगू त्या
नाही रे, नाही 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 काय हे
काय सांगता येत नसेल.
अहो त्या बाच्या पिकल्या मिशाला गो लावला का नाही तिनं?
अरे लावू द्या तुमच्या मग लावला का विषयाला गोबी त्यांची बघते तुम्ही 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 तुझ्या विषय कट करा फक्त, दुसरा विषय बोला काय तर.
अवघड. अहो दुसरं काय आता बोलायचं?
ए दुसरा दुसरा तंबाखू मग द्या रे, उगी नाटक काय तर करू नका ना, मावा बिवा द्या खायला.
हे नाही नाही ए थांब थांब.
तुम्हाला काय माहितच नव्हतं काय आधी?
काहीच नाही.
आधी माहित असेल पाहिजे का तुम्हाला?
नाही नाही नाही, आम्हाला आत- आत्ताच कळाले.
काय
लगा तुमच्या पुढे डोकं फोडून घेऊन बघा. विषय कट करा म्हणून पुन्हा तीनदा काय विषय घेता रे तीच?
काय झालं काय?
ए खाता मग
हा मग दुसरा काय विषय घेऊ?
दे तंबाखू तंबाखू खा आणि
केला फाटा करून काय तरी लागा थापा
अरे
परपंचाचं बोल काय तर.
मारतोय.
मग हे कसलं आहे मग?
ही परपंचाचा विषय आहे बे.
मग काय
लोकांची माप काढत बसला इथं बसून, नाहीतर काय?
मा माप कशी हे माप आहे तुम्ही?
अरे एखाद्या माणसाची बदनामी करायची नसते असे.
काय राव हे कशी हे बदनामी आम्ही.
मग
अरे खरंच बापू बरं का.
नाही
ए बाबा विषय कट कर की, तुला विषय कट कर म्हणून सांगितलं.
काय झालं तुम्हाला? काय झालं नेमकं?
काय झाले म्हणजे विषय कट कर.
नेमकं तुम्हाला काय झालं? तुम्ही तुम्हाला ऐकू वाटलं ऐका नसलं जावा.
तंबाखू तंबाखू खा. ए बाबा मी उठून जाऊ आहेत ना,
हा जावा जावा.
जावा जावा शाना झाला इथले. बंद कर विषय कट कर.
मग
पण ही कधीची गोष्ट आहे रे?
अहो ही चार दिवस झाला आज.
तू मला आज सांगतोय.
आज आपली कट्ट्यावर बसलोय निवांत, आपण तिघ जण बसलोय म्हणून बस हे जोर मात ना आलाच. विषय कट करा, विषय कट करा.
अरे बाबा विषय कट कर की आता विषय वाढवू नको. तुला काय करायचं आहे ते त्यानं लगीन लावून दिला असेल बापानं, पैसे नसतील म्हणून जा म्हणला असेल. तुझ्या बाजू काय जाते रे?
हे त्याच्या म्हणून मी सांगतोय ह्यांना.
आपल्या गावात अशा बी काय प्रवृत्तीची आहे ती माणसं, पैसे नाही तर जाते जाऊ द्या म्हणून. तुला काय करायचं? पण विषय कट कर म्हणून जायला कळतं का तुला?
मग तीच आम्ही सांगायला लागलो.
विषय कट कर फक्त, तू दुसरा विषय काढ काय तर.
आता दुसरा विषय काय काढायचा? झालेला काढतोय, दुसरं काय काढू आता?
दुसरा विषय कुठला पण घे आणि काय बोल, डाळिंब बिळिंब घेते काय मग झालंय तुझं, कुठं आले ते सांगा मला.
अवघड झालं. तुला तुला तर माहित होतं काय?
येऊन जा
मला पण माहित नाही.
मग तुला केव्हा माहित झालं?
आत्ता म्हणतो मी केवढं खरं.
आता तू ग बसतोय का तुला चप्पल हाणू बिनू सांगतो तुला विषय कट कर म्हणायला कळतं का नाही?
अहो तुम्हाला काय झालं?
विषय कट कर.
अहो तुम्हाला काय झालंय?
ह्याच्या आता हाणू बरं.
हा, अहो कोण आहे ना?
ए तुला ऐकू वाटलं तू जात निघून इथनं.
विषय कट करा तो तिथं लय छान आहे तुम्ही दोघं लय छान आहे.
तुला ऐकू वाटलं जात जात निघून इथनं.
विषय कट करा.
ए सांग बाबा,
पुढचा पुढचा विषय घ्या.
पण तुमच्या दोघांची काय मध्ये भांडणं?
काय आता ऐकू वाटलं ऐकाय नसलं तर आज तुम्ही कसं शांत ऐकत बसलाय?
अरे तू बोलून तू घेतलाय आम्हाला आणि इथं बोलून आमच्या मागे हे झगड लावलंय दुर्कट पडलंय. मग आता ही पळून गेली ते पळून गेले, ह्याव झालं आणि त्याव झालं.
अहो
अरे आम्ही काय राखत बसू का मग?
आता मी ह्या दोघा दोघांना सांगतोय,
मग लोकांची बाप तू कशाला काढतो इथं बसून?
ए तुला ऐकू वाटलं
बापू,
याचं काय माप झाली का?
जाय.
ए बापू, या दोघांची लागली बघा.
ए ए तुला ऐकू वाटलं जाय
हा हा
हा
नाही तू जा.
ए बाबा बसा मग मला विषय कट कर तिकडे.
अय. ए या की, अय पाहुणा या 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 या, अहो या, बसा बसा बसा.
अहो, स्वतःच यायचं तर
हा असं लगेच रागात जाऊन चालतंय मी.
हा बघा हे माप काढायचं बंद करा, विषय कट करा. आपण गप्पा मारत बसू, किलोभर मटण आणू, पार्टी करू.
हा असलं काय? हा
अहो पार्टी तर करू घेऊ.
पण हे लोकांचा लोक लोकांच्या कोणा लेकराची माप काढू नका. आपल्या पोटी लेकराचे ज्या पोट पोर आहे ते एकमेकाचं वाटोळ करू नका कोणाचं.
अहो अहो वाटू, अहो
अहो एक ह्या तुमच्या तोंडात पण ह्याच्या जाते, ह्याच्या तोंडात त्याला जाते, त्याला त्याला होते, सगळ्या गावभर होतंय.
अहो अहो ह्यात कशाच वाटव, लगेच झालं की, लग लगेच झालं की.
अहो ते गेली असेल पोरगी मामाच्या गावा बिवाला, तुम्हाला तर काय माहित आहे
अहो लग्न बी झालंय ते त्या पोरांनी नेलेली.
कोणाचं? आणि मग चांगली गोष्ट आहे, पेढं वाटाय मग ह्या गोष्टीवर लगीन झालंय म्हटल्यावर.
मग ते सांगतो तुम्ही, तुम्हाला दम कुठं आहे? तुम्ही ऐकून घेताय का?
मग बोला बोला ह्या गोष्टीवर काय बोलाय, चांगली गोष्ट आहे. मग लग्न लग्न केलं म्हणजे त्या गरीबाला चार पाच चार लाख वाचलं, बरं झालं की.
मग आता उद्या पूजेला जाणार आहे ती की.
हा मग एक नंबर काम आहे. मग विषय लय भारी आहे. मग बोला बोला असं असंच बोला, मग असंच बोला, चालतंय चालतंय ठीक.
मग हा जाणार आहे छब्या, ती सगळी जाणार आहे ती ना.
बर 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 मग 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 छब्यानं चांगलंच काम
ती सकाळी आलं तर सांगाय हो,
काय तुला छब्या सांगाल का माझी
केलं म्हणायचं.
सांगाय आलता.
पोरगी पळून गेल्या?
हा उद्या आपल्या ह्याला जायचं आहे म्हणून,
आयला काय लागा,
पूजेला पूजेला जायचं म्हणून सांगायला आलता हो.
पूजेला पूजेला जायचं म्हणून सांगाय आलता, म्हणून विषय नका चहा पेताना.
मला वाटलं पोरगी पळून गेल्या म्हणून सांगायला.
नाही नाही पूजा पूजेला सांगायला आलता हो.
नाही नाही पूजेला सांगाय आलता, चहा पेताना विषय निघाला. आम्ही डायरेक्ट
बर अरे मग हे विषय केव्हा सांगायचा? आधी म्हणायचं हे झालं ते झालंय आणि विषय कट कर म्हणता.
मग तुम्हाला सांगायचं दमच नाही कुठल्या गोष्टीचा. मग आता काय करू मी इथं?
लय लय चांगल्या दामाचा गडी बघितला मी आज बरं का.
आम्ही सांगतोय चहा प्यायचा होता आम्हाला.
पण असा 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 तू म्हणला का बाबा गेले पळून पण लगेच गेले असं काय बोललं
अहो डायरेक्ट ती सांगतोय ह्यांना दम कुठं आहे?
काय जमायला का तुला का अर्धवट जमणे अर्धवट बोलतोय काय मला
अर्धवट कशाच बोल.
बस बस.